श्री एकनाथराव सहादू शेटे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय, देवळाली कॅम्प यांच्या राष्ट्रीय सेवा योजनेच्या विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराचा समारोप उत्साहात पार पडलाय. शिक्षण मंडळ भगूर संस्थेचे कार्यवाह सचिन पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. त्यांनी राष्ट्रीय सेवा योजना आणि तिचे महत्त्व याविषयी आपले मौलिक विचार प्रकट केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि शिक्षण मंडळ भगूरचे सहकार्यवाह, महाविद्यालयाचे समन्वयक जितेंद्र भावसार यांनी आपल्या भाषणातून स्वयंसेवकांना विद्यार्थी जीवनातील चांगल्या सवयींना विकसित करून भावी आयुष्यामध्ये यश संपादन करण्यासाठीचे मार्गदर्शन आणि आवाहन केले. भगूर शिक्षण मंडळाच्या कार्यकारिणी सदस्य डॉक्टर हेमांगी पाटील यांनी देखील विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय. ग्रामजीवनाशी कायमस्वरूपी नाळ टिकून ठेवावी, ग्रामीण भागासाठी कार्य सुरू ठेवण्याचं आणि सामाजिक जीवनात सक्रिय राहण्यासाठीचं आवाहन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य भरत सपकाळ यांनी केले. राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी डॉक्टर संतोष बोडके आणि सहाय्यक कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक सूरज गंगावणे यांनी शिबिराविषयीचं मनोगत व्यक्त केले. पाहुण्यांचा परिचय विद्यार्थी विकास अधिकारी डॉक्टर मृत्युंजय कापसे यांनी करून दिलाय. कार्यक्रमास पिंपळगाव डुकरा गावच्या सरपंच सौ मालतीताई टेक या कार्यक्रमास पिंपळगाव डुकरा गावच्या सरपंच सौ मालतीताई वाकचौरे, उपसरपंच सौ पूजा जाधव, शिक्षण मंडळ भगूर यांचे सदस्य भाऊसाहेब कडभाणे, गणेश चव्हाण तसेच गावातील आणि प्रतिष्ठित नागरिक आणि पदाधिकारी तसेच महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये पिंपळगाव डुकरा, तालुका इगतपुरी यांच्याकडून महाविद्यालयीन सर्व प्राध्यापक आणि प्राध्यापिकेतर कर्मचारी तसेच राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व स्वयंसेवक यांना स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आलाय. शिबिराचा समारोप जनजागृतीपर पथनाट्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे झालाय. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अश्विनी ठाकरे तर आभार प्रदर्शन प्राध्यापक राहुल निर्मळ यांनी केले. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर.